रामकृष्ण हरी. पटपट लाईव्हला यावी अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करत आहे. रामकृष्ण हरी. तर विषय आहे उन्हाळ्याचा. विषय गंभीर, तिथे आयुर्वेद खंबीर. विषय आहे उन्हाळ्याचा. उन्हाच्या तडाख्यापासून वाचायचा असेल तर काही आयुर्वेदीय गोष्टी आपण जर केल्यात किंवा आयुर्वेदीय काही तत्वांचा वापर केलात, आयुर्वेदीय उपायांचा वापर केलात तर हा उन्हाळा थोडासा सुसह्य होईल. हा उन्हाळा हा अत्यंत कडक आहे. हा उन्हाळा त्रासदायक आहे, कारण या उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास हे शंभर टक्के होणार आहे. उन्हाळ्याच्यामध्ये काय असतं त्रास, तर घामोळ्याचा त्रास असतो बऱ्याच लोकांना. या घामोळ्याच्या त्रासामुळं माणसं वैतागलेली असतात. जी लोकं लाईव्हला येतील त्यांनी टिकून राहावं अशी विनंती मी तुम्हाला या सत्रामध्ये करत आहे. दहा ते पंधरा मिनिटातच केवळ लाईव्ह सेशन असणार आहे, त्यामुळं माझी सर्वांना एक हात जोडून विनंती, तुम्ही टिकून राहा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या उन्हाळ्याच्या अनुषंगाने किंवा कुठल्याही गोष्टीच्या अनुषंगाने या अवश्य मांडा. तुमच्या समस्यांना व्हिडिओ स्वरूपी अवश्य तर मी उन्हाच्या तडाख्यापासून तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्हाला काही गोष्टींचा विचार लागेल, काही गोष्टी या टाळाव्या लागतील. दुपारच्या सत्रामध्ये जायचं असेल उन्हामध्ये तर टोपी किंवा पागोटं, टोपी पागोटं किंवा छत्री घेऊन जावं अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करत आहे. आता लगेच लगेच गरम पाणी तुम्ही आंघोळ क करू नये. आता सध्या आता मग लगेच तुम्ही म्हणताल आम्ही थंड पाण्याने आंघोळ करू का, तर नाही. सध्या आहे थोडे दिवस एक पंधरा दहा पंधरा दिवस कोमट पाण्याने आंघोळ करा, नंतर गार पाण्याने आंघोळ करा. नाही तर कसं असतं, एकदम तुम्ही गार पाण्याने आंघोळ केलात तर शरीराचं तापमान थोडंसं बिघडतं आणि मग सर्दी म्हणा शिंका म्हणा चालू होतं. आणि तुम्ही लगेचच आंघोळ केली आणि लगेच लागलीच जर फॅनच्या खाली बसलात लागलीच तर ते लाग मग आता ह्या दिवसामध्ये बघा चमका भरणे हा प्रकार आमच्याकडे रुग्ण कसे येतात, चमका भरतात. पाणी आंघोळ केल्यानंतर लागलीच एकदम फॅनच्या खाली येऊन बसतात आणि फॅनच्या खाली येऊन बसलं की लगेच चमका भरतात. म्हणजे चमका भरणे हा एक प्रकार या दिवसामध्ये बऱ्याच जणांना चालू असतो. घामोळ्या थोडीशी अडचण आहे, समजून घ्यावी. तर घामोळ्यावरती काय कराल, घामोळ्यावरती तर घामोळ्यावरती तुम्हाला मी उपाय सांगतो.
कळेनाच, अवघड आहे. ठीक आहे. आपला कैरी अगर तुम्ही जर लावताय घामळ्यावरती तर तुम्हाला निश्चित मस्त आहे की आराम पडत असतो. हा एक उपाय तुम्ही अवश्य करून घ्यावा अशी विनंती सुद्धा मी तुम्हाला करत आहे. सरबत कुठली प्याल, कृत्रिम सरबत, वेगवेगळे जे काही सरबत असतात कृत्रिम बाजारातील ते पिऊ नका. मग काय कुठलं सरबत प्याल तर आवळा सरबत प्या, कोकम सरबत प्या, वाळा सरबत प्या. आपला जे काय डेरा असतो, डेरा डेरा तर डेरा मडकं, हे मडकं जुन्या पद्धतीचं असेल रांजण टाईप तर अत्यंत उत्कृष्ट. त्या मळा मडक्यामध्ये डेऱ्यामध्ये तुम्ही याची फुलं टाका. कशाची फुलं तर मोगऱ्याची फुलं. तर मोगऱ्याची फुलं जर तुम्ही टाकताय तर बघा तुम्हाला थंडावा निर्माण होतो, गार निर्माण होतो, पाण्याला इतकी चांगली चव येते. लघवीची आग, लघवीची जळजळ, लघवीला तिडका मारत असेल तर या मोगऱ्याच्या फुलाचा मस्त असा आराम पडत असतो. मोगऱ्याच्या फुलाचा वापर अवश्य करून घ्यावा अशी विनंती मी तुम्हाला या लाईव्ह सेशनमध्ये करत आहे. तुम्ही भयंकर असतो उन्हाळ्याच्या काळामध्ये, तर वेगवेगळी साबणं वापरण्याच्या ऐवजी तुम्हाला मी एक विनंती करेल, तुम्हाला मी एक विनंती करेल, तुम्ही एक पावडर तयार करा उठण्यासारखी. तर ती पावडर कसली, तर तुम्ही वाळा नावाची पावडर, वाळा वनस्पती, त्याची पावडर सुद्धा बाजारात मिळते. वाळ्याची पावडर, नागरमोथा नावाच्या वनस्पतीची पावडर, नागरमोथा, गुलाब कळी म्हणजे गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांची पावडर, गुलाब कळीची पावडर त्याला म्हणतात, गुलाब कळीची पावडर. आणि आपण बघा आता लिंबू सुद्धा बरेच लोक खातात या दिवसामध्ये. लिंबू साल बारीक कट करून ठेवायची, संत्र्याची साल बारीक कट करून त्याची पावडर करायची, लिंबाची पावडर, संत्र्याची पावडर, वाळा, नागरमोथा आणि तुम्ही आवळ्याची पावडर भेटली तरी चालेल. हे पावडर तुम्ही घेताय मस्तपैकी. व्हिडिओज लाईक मात्र करा आवडला तर. तर पावडर घ्यायची, आंघोळीच्या अगोदर पाण्यात थोडी मिक्स करून कालवायची चांगली पद्धतीने आणि आंघोळीला आंघोळ पूर्ण अंगाला लावायची, पूर्ण अंगाला सर्व अंगाला लावायची, नंतर आंघोळ करायची कोमट पाण्याने. तर बघा वेगवेगळे त्रास कमी होतात, घामोळ्याचे विकार असतील ते घामोळ्याचे विकार सुद्धा कमी होतात. तर हा उपाय खास आहे, सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांनी याचा फायदा घ्यावा. इतका श्रेष्ठ साधा सोपा उपाय माऊली तुम्हाला सर्व लोकांना मी सांगितलेला आहे. तर आता मला असं प्रश्न विचारला गेला की आम्ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तेल कुठलं वापरायचं, आहारामध्ये तेल कुठलं वापरायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये राईचं तेल वापरू नका. राईचं तेल हे युपी एम पी तिकडच्या लोकांसाठी चांगलं, आपल्या लोकांसाठी हे काही चांगलं नाही, आपल्या भागातील लोकांसाठी. मग सूर्यफुलाचं तेल म्हणजे गुढीपाडव्यापासून दोन भाग करायचे वर्षाचे.
गुढीपाडव्यापासून गणपती बसेपर्यंत हा एक भाग, पुन्हा गणपती बसल्यापासून गुढीपाडव्यापर्यंत आता दोन भाग. तर गुढीपाडवापासून गणपती बसेपर्यंत हा जो काही कालावधी आहे, म्हणजे आता बघा हा उन्हाळ्याचा कालावधी आहे. या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये कुठलं तेल वापरणार? तर ह्या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये तुम्ही सूर्यफुलाचं तेल वापरा. अशी परत गणपती जेव्हा बसतील, गणपती देव गणपती देव आपल्या घरी बसल्यानंतर पुन्हा गणपती देव बसल्यापासून ते गुढीपाडव्यापर्यंत हा जो काही कालावधी असतो हा थोडा थंडीचा कालावधी असतो. या थंडीच्या कालावधीमध्ये शेंगदाण्याचं तेल वापरावं अशी विनंती मी तुम्हाला या ठिकाणी करत आहे. शेंगदाणा तेल तुम्ही या, या काळात या सत्रामध्ये वापरावं. असे वर्षाचे दोन भाग करायचे. बाकी आजकाल पाम तेल म्हणा किंवा वेगवेगळे जे काही तेल बाजारामध्ये मिळतात ते वापरण्याची काही गरज नाही. सूर्यफूल आणि करडईचं तेल कधी वापरायचं? हृदय विकारासाठी करडईचं तेल चांगलं असतं, हार्टच्या विकारासाठी करडईचं तेल चांगलं असतं, परंतु करडईचं तेल हे खूप कालावधीपर्यंत वापरायचं नाही, ही तुम्हाला या गोष्टी सांगत आहे. तर आता उन्हामधून तुम्ही ज्यावेळेला घरी येता त्यावेळेला पायाची आग होते बघा, आता पायाची जळजळ होते, डोळ्याची जळजळ होते, तर त्यासाठी निर्माण होतात. बघा तुम्ही प्रयोग करून बघा. पाण्या बाहेर आपण ज्यावेळेला येतो आणि पायावरती ज्यावेळेला पाणी टाकतो त्यावेळेला डोळ्यामध्ये थंडावा निर्माण होतो. डोळ्याच्या ठिकाणी पाणी मारणं खूप गरजेचं असतं. डोळ्याची आग, डोळ्याची जळजळ कमी होते. कोरफड असतं बघा, कोरफड कोरफड तुम्ही घ्यायचं, बारीक स्लाइस करायची आणि हे कोरफड स्लाइस तुम्ही डोळ्याच्या ठिकाणी जर असे लावताय डोळ्याच्या ठिकाणी तर डोळ्याची आग, डोळ्याची जळजळ ही कमी होऊन जाते. असा साधा उपाय अवश्य करून घ्या. या दिवसामध्ये तोंड येणं ही सुद्धा समस्या बऱ्याच लोकांना उष्णतेमुळे होत असते. उष्णतेमुळे तोंड येणं किंवा मुतखडा होणं हा सुद्धा प्रकार या दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. तर तोंड येत असेल उष्णतेमुळे, उन्हाळ्यामुळं, गरमीमुळं काय करायचं? मनुका असतं बघा, मनुका मनुका चावून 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 खायच्या. मनुका दिवसाला पन्नास ते शंभर मनुका तुम्ही चावून चावून खाऊ शकता आणि फिरवायच्या तरी आराम चांगला पडतो. उंबराच्या पानावरील जे काही फोडी असतात ते घ्यायचे, दहा वीस फोडी घ्यायच्या, त्या थोडी खडी साखर टाकायची, चावायची चावायची, चावा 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 चावत राहायचं, परत फिरवायची आतमध्ये आणि फेकून द्यायची. पुन्हा एकदा असं घ्यायचं, चावाय चावायची चावायची, परत फेकून द्यायची. असा प्रकार जर तुम्ही करताय तर बघा तोंड येणं या समस्येवरती छान पद्धतीने आराम पडत असतो बऱ्याच लोकांना. बऱ्याच लोकांच्या समस्या तोंड येणे ही समस्या असते, त्या या समस्येवरती हा याचा वापर तुम्ही अवश्य करून घ्या. लघवीला आग, लघवीला जळजळ, उन्हाळा लागणं, उन्हाळ्यामध्ये उन्हाळा लागणं हा एक प्रकार बऱ्याच लोकांना होत असतो. तर त्यावरती तुम्हाला मी एक उपाय सांगतो. हा उपाय खास आहे, बऱ्याच लोकांना मी सांगत असतो. तर काय करायचं उन्हाळा लागला तर मी प्रत्यक्ष उपाय सांगतो. तुम्ही आता बघा, बऱ्याच लोक ज्या वेळेला डॉक्टर लोकांचे लाईव्ह सेशन असतात त्यावेळेला हे असं डायरेक्ट माहिती सांगत नाही कोण, डायरेक्ट उपायाला हातच घालत नाही, फिरून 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 सांगतात आणि एखादा उपाय सांगतात. आम्ही तसं नाही, आम्ही डायरेक्ट उपाय सांगतो. बघा आपल्याकडे उपायांची कमतरता नाही. घरगुती उपायाचा मी जेवढा प्रचार प्रसार करतो तेवढं विशेष असं कोण प्रचार प्रसार करत नसेल. अगदी महाराष्ट्राचं उन्हाळा लागलं, लघवीची आग, लघवीची जळजळ, लघवीला तिरका, तर त्यावरती उपाय सांगतो आणि हे लाईव्ह सेशन मी तुम्हाला संपवत आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं दहा ते बारा मिनिटाचा कालावधी, दहा मिनिटं झालेली. तर काय करायचं, चार चमचे धनं घ्या, चार चमचे जिरं घ्या, कुटा, तांबेभर गरम पाण्यात टाका, वर झाकण ठेवा, गार झालं की ते गाळायचं पाणी आणि वाटी वाटी दिदी वाटी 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 प्यायचं. हे वाटी वाटी तुम्ही पाणी पिलात तर लघवीला आग, लघवीला जळजळ, लघवीला तिरका याच्यावरती मस्त असा आराम पडत असतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य का कमेंट करा आणि तुमच्या काही समस्या असेल तर समस्या मात्र मांडा. रामकृष्ण हरी.